अध्यक्ष महोदय, आता बुलेट ट्रेनवर सध्या जोर आहे. 1,08,000 कोटी रुपयाचा बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे. 5,000 कोटी आपण घालणार, गुजरात 5,000, 10,000 कोटी दिल्ली घालणार. अध्यक्ष महोदय, 88,000 कोटीचं कर्ज फार छान वाटायला आहे. 50 वर्षाचा लोन आहे, लॉकिंग पिरियड आहे तो 15 वर्षाचा लॉकिंग पिरियड आहे. 50 वर्षात एन किती महाग होणार आणि आजचं जे कर्ज आहे 1 लाख कोटीचं ते किती 10 लाख कोटी होणार ते काळच ठरवेल, त्याच्यावर आज बोलण्याची आवश्यकता नाही. पण अध्यक्ष महोदय, IIM नावाची जी IIM संस्था आहे, तर अनिल भाईदास पाटील, तुम्ही हे ऐका, IIMची संस्था आहे, तिने काय सांगितलं की ते बुलेट ट्रेन फिजेबल व्हायचं असेल तर रोज 100 फेऱ्या झाल्या पाहिजे. तुम्ही प्रस्तावित करताय 35च फेऱ्या. त्यामुळं जळगावला जायचं असेल तर आधी इथून सुरतला उतरायचं आणि सुरतवरून जळगावला जायचं. कंपल्सरी सगळ्या मंत्र्यांना करतील आता, कारण हे फेऱ्या वाढल्या पाहिजेत ना. 100 फेऱ्या कशा होणार? जळगावला अनिल भाईदास पाटील गेले की वरनं फोन येणार सहाव्या मजल्यावर, अनिल बुलेट ट्रेन घ्यायची, सुरतला जायचं, तिथनं गाडीनं घरी जायचं. अरे ते सुरत टू गुवाहाटीच जातात डायरेक्ट ते, पण हे तसं नाही गेलेले, हे डायरेक्ट गेलेले आहेत. गुवाहाटीला जाणारे तुमच्या शेजारी जॅकेट घालून बसलेले आहेत. पण सुरतवरून म्हणजे हे फेऱ्या वाढवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही अध्यक्ष. 100 वेळा जर बुलेट ट्रेन रोज धावली तर वायबिलिटी येईल आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे थोडंसं अवघड काम आहे. हे सगळे पांढरे हत्ती आहेत, ज्याचा सामान्य महाराष्ट्रातल्या गोरगरिबांशी काही संबंध नाही. आता बुलेट ट्रेनचा फायदा अहमदाबादला होणार, गुजरातला होणार, हे सगळं जग जाहीर आहे.